यारा विक्की कौशल, यारा कसला क्यूट दिसतोय. काश काश मी आज नाव कटरीना असतं तर यार आमचं पण लग्न असंच झालं असतं, एकदम ग्रँड ग्रँड ग्रँड. तुला माहिती आहे का, मी आहे ना असंच लग्न करणार आहे. यार बघ ना कसला क्यूट हसतोय. मला एक सांग, हे यांच्या लग्नात असा पंडित बोलवलेला असेल का की जो चुटकुला सांगतो? <laughs> मी पण आहे ना असंच करणार आहे यार. पण मला कधी असं पंडित भेटेल काय असं चुटकुला ऐकवणारा? माहीत आहे ना ते एजन्सीशी कॉन्टॅक्ट करत असतील, you know. Wow यार, but it's very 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 awesome. A hello, तुला काय झालं? तू काय आमच्या लग्नाचं टेन्शन घेतलंस का? <laughs> मी नाही एवढं महागातलं लग्न करणार आहे. So chill baby chill. हे बघ, तसंही एवढं महागातलं लग्न मी नाही करणार, बट you know मी ना असं समथिंग क्लासी करणार आहे, क्लासी. तुला आहे ना माझ्या लग्नात नाचावं लागेल असं एकदम ढिंचक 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 ढिंचक. हा ना? काय झालंय तुला? हां ओके, I know तुला आहे ना टेन्शन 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 असतं. किती टेन्शन घेतेस तू? तुला माहिती आहे का माझी आजी काय सांगते ते? माझी आजी सांगते की या जगात आहे ना प्रत्येकाला टेन्शन असतं, अगदी या केसाला पण. <laughs> नो रे, जोकिंग. पण तुला खरं सांगू का, माझी ना आजी एक कॉन्सेप्ट होती माझ्या आजीची. माझी आजी म्हणायची ना की या जगावरती सगळ्याला टेन्शन असतं, प्रत्येकाला, अगदी छोट्या मुलाला सुद्धा टेन्शन असतं. हां, मीन्स you know ते झाड, हां ते झाड आहे ना त्याला पण टेन्शन असतं. अरे सिरियसली, त्याला पण टेन्शन असतं. मग मला एक सांग, त्याला टेन्शन आहे म्हणून जेव्हा वाऱ्याची झुळूक येते तेव्हा तो डुलायचं थांबतो का? नाही ना. See, that is it. <laughs> ये हुई ना बात. आता कशी हसलीस? हां, तशी मी आहे smart, but you should thanks my आजी, because he concept तिची आहे. सो हे बघ, ते काही असो, बट तू हसलीस की नाही? हसलीस ना? <laughs> हे बघ, सो टेन्शन घ्यायचं नाही, relax, take a chill. Okay, पण मला एक सांग, मला आहे ना आजीची ही गोष्ट ना अजूनपर्यंत समजली नाही. तुला कळलं का? नाही म्हणजे मगाशी मी बोलले, पण मला ते झाड दिसलं ना त्यामुळे मला ती गोष्ट आठवली. हां, अगं हसतेस काय?